पंकजा मुंडेंनी दाखवली अंतरवाली सराटीत येण्याची तयारी, जरांगे म्हणाले आम्ही खुनशी अथवा जातीयवादी नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis हे मराठ्यांना आरक्षण देणार आहेत की नाही हे सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. आमचा सरकारसोबत कोणताही संपर्क झालेला नाही, किंबहुना आम्हाला त्याची गरज नाही. आपला शत्रू कोण आहे, गरीब मराठ्यांच्या पोरांचा मारेकरी कोण आहे हे कळणं आवश्यक आहे. मराठा आरक्षणासाठी सामूहिक उपोषण करणाऱ्या लेकरांचा जीव जाऊ न देणं ही मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. फक्त मराठ्यांना हालहाल करून मारणं ही मुख्यमंत्र्यांची जबाबदारी नाही, असे वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलेलं आहे. ते सोमवारी आंतरवाली सराटीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. मी सामूहिक उपोषणाला बसलेल्या तरुणांना उपोषण सोडायला सांगणार आहे. मराठा तरुणांची शरीरं उपोषणामुळे खराब व्हायला नकोत. माझ्या शरीराचं वाटोळ झालेलं आहे, पण तरुणांचं शरीर खराब होता कामा नये. त्यामुळे आज मी सामूहिक उपोषणाला बसलेल्यांना उपोषण सोडण्याची विनंती करणार आहे, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. आणि मराठ्यांच्या ठरलेल्या मागण्या आहेत त्या द्या, एवढंच मला म्हणायचं आहे, बाकी काही नाही, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
आमचं कोणालाच ना ना नसते, ना आमचे कोणालाच नाही, कारण आम्ही खुनशी नाही, जातीवादी पण नाही, आमचे कोणालाच ना नाही, कोणाचे कोणालाच.
त्यांनी असंही वक्तव्य केलंय की जर मला अंतरवालीला जर यायचं असेल, मनोज जरांगे पाटील जर सांगतील इथली सुरक्षा जर ते हे करतील तर मी अंतरवालीला येण्यास उत्सुक असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
म्हणजे काय दहशतवादी काय आम्ही? आम्ही काय दहशतवादी आहेत का? इथं कोणी येतो कोणी जातो, आम्ही नाही जातीवादी. रोष नसतो आमच्या मनात, राग नसतो, आम्ही खुनशी नाहीत, आम्ही दुःख धरीत नाहीत लोकांवरती. आम्हीच उलट दुःख धरणारला अशा लोकांना उलट आम्ही सरळ करतो. इथं काय दहशतवादी आहेत का? इथं काय दहशतवादी थोडंच आहे कोणी. इथं कोणी येऊ शकतं, कोणी जाऊ शकतं, कुणीही कोणाला ना नसते यायला इथं.
Bureau report, SBN Marathi, Jalna.